नाही, अंमलबजावणी वीस तारखेसाठी मागासवर्ग आयोगाचं अधिवेशन बोलवलं.
डॉक्टर, मी माईक डोक्यात टाकीत असतो खोटं बोलल्यावर. मला आत्ता म्हणून गेला तुम्ही इतक्या लोकांसमोर म्हणले का नाही रे?
मी खोटं बोलत नाही, मी बोललेलो नाही. मी आता काय बोललोय तुम्हाला, काय सांगितलंय मी की मागासवर्ग आयोगाच्या नुसार आता वीस तारखेला उपोषण आहे.
म्हणले का नाही? इथं इथं श्रीराम्या रगड मागे श्रीराम्याकडे माझ्या कानात काय सांगितलं यांनी आता? असं असं बोललं, बोलवायचं की यांना सांगितलं का?
तो मुद्दा वेगळा आहे.
सांगितलं का?
सोळा तारखेपर्यंत हरकती
सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी.
हरकती वेगळ्या त्या.
हट हट. आपली प पहिली मागणी आहे. आता कोणाला कंड आलाय? मग सुरू व्हायला लागलं की त्याचा कंड उफाळायला.
तुमचा मोबाईल बंद, मोबाईल बंद.
आपली पहिली मागणी वीस तारखेला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणार का? आणलंय का लिहून? ते वाचून दाखवा.
आणलंय ना,
दाखवा वाचून. मग तुम्ही का सरकारी अधिकारी आहे का?
वाचून दाखवा सगळ्या सोयऱ्याचे, ते माहीत त्यांच्याकडे.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी वीस तारखेला करणार का?
वीस तारखेला शासनाचं विशेष अधिवेशन आहे. एक दिवसीय अधिवेशन आहे.
अधिवेशन
या अधिवेशनावर हा मुद्दा शासन घेणार आहे.
अधिवेशन कायसाठी आहे? येड्यात काढू नका आम्हाला. तुमच्या जीवावर खूप मोठं काम केलेलं आहे आणि संतोष यादव चेहरा सगळ्याच्या लक्षात आहे. माणसाकडून बोला, समाजाकडून बोला, सरकारकडून बोलून फसू नका. शेवटी समाज मोठा आहे, सरकार किती का पायाखाली तुडी देत लोक. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी या अधिवेशनात वीस तारखेला होणार का? तसं लिहून आणलंय का? याचा अर्थ नाही असंच ना? ठीक आहे, काय आले मग? दुसरं, केसेस हैदराबादचं गॅझेट समितीने घेतलं का? याचा बी अर्थ नाही समजायचा का? मग आले कशाला तुम्ही? मी बोलत असताना कोणी आवाज करायचा नाही, नसता मग मी आंदोलन बंद करतो, तुम्ही चालवा. चला, गॅजेट बी घेतलं नाही. केसेस मागं कधी घेणार आहेत, किती तारखेच्या आत? प्रक्रिया पाच महिन्यापासून आहे. आता हे नवीन नवीन डाव आहे, नवीन डाव आहे, नवीन डाव.
शिफारसी पण केल्यात. आज बैठक.
शिफारसी झाल्या आणि केसेस मागवायची कारवाई पण सुरू झाली. प्रक्रिया नाही, कारवाई आज सुरू झाली. आज बैठका झाल्या.
हा किती दिवसात होईल असं म्हणणं आहे.
आता ती कोर्टात जाणार शिफारस झाली ऑलरेडी, आज बैठक झाली.
हा एक अंदाज, प्रशासनाला अंदाज असेल ना. आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला इतक्यात दिवस. आता मागचे डाव सोडून दिले आम्ही, आता नवीन डाव धरलाय. किती दिवसात मागावा त्यांना भाऊ? प्रक्रिया पाच महिन्यापासून सुरू आहे. हे लिहून आणलंय कोणाच्या सहीने आणलंय?
सही कोणाची त्याची सर?
बोलतेच बंद झाले यांच्या. हे आलते येड्यात काढायला.
जे
मला दिलेले जी आर आणले काय नाही त्या दिवशी वाशीतली. बघून दे, वर धरा बरं. मागचं चांगलं उचललं तिथं आणि इकडे घेऊन आले ते. काय मोठ्यापणा गाजायला टी व्हीला दिसायसाठी. तेच आहे, काही नाही दुसरं त्याच्या खाली. डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेलं कुठे? तुम्ही सरकारचे झाले काय? तुम्ही वाचून दाखवलेलं दाखवा बरं मला. तुम्ही मला म्हणले वीस तारखेला सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ते कायदा बनवण्यासाठी झाला. कुठे ते लिहून आणलं? मला तो वाचून दाखवेल तुम्ही.